नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांना सर्वात मोठा धक्का. नितेश राणेच्या वक्तव्याच्या निषेधार्थ निवृत्त पोलिसांची निदर्शने, तर जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस आयुक्तालयासमोर केले आंदोलन. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियाविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्थेकडून निदर्शने करण्यात आली आहे. आमदार नितेश राणे यांनी पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्याचा निषेध म्हणून सेवानिवृत्त आणि पोलीस बांधव कल्याणकारी संस्थेकडून वेगवेगळ्या पद्धतीने निदर्शनं करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालय तसेच पोलीस आयुक्तालयासमोर करण्यात आलेल्या आंदोलनात मोठ्या संख्येनं निवृत्त पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. तर सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्थेचे अध्यक्ष संपत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे सदरील आंदोलन करण्यात आले. तर भाजप आमदार नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध यावेळी करण्यात आला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना निवृत्त पोलिसांच्या विविध मागण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. तर पोलीस कर्मचाऱ्यांची कामाची वेळ 8 तास करावी, पोलिसांना टोल माफ करावा, निवृत्तीनंतर पोलिसांना वैद्यकीय उपचार तसेच सुविधा मिळाव्यात यासह विविध मागण्यांचे निवेदन पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. दरम्यान निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडविण्याचे आश्वासन पोलीस आयुक्तांनी दिले. तसेच आठवडाभरात सेवापटाचे छायांकित प्रत देण्याचे आदेश कार्यालयीन कर्मचाऱ्यांना देण्यात आले. संघटनेचे पुणे विभाग अध्यक्ष सुब्राव लाड, अशोक गुंजाळ, प्रकाश लंघे, फत्तेसिंग गायकवाड, रवींद्र कामठे, सदाशिव भगत, कैलास डेरे, हनुमंत घाडगे, आरिफ शेख हे यावेळी उपस्थित होते. दरम्यान भाजपचे आमदार आणि वादग्रस्त नेते नितेश राणे यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ सेवानिवृत्त पोलिसांनी निदर्शनं केल्यामुळे व कारवाईची मागणी केल्यामुळे भाजप आमदार नितेश राणे यांना सर्वात मोठा धक्का मानला जातो आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संरक्षक म्हणून काम करणाऱ्या पोलिसांच्या संदर्भात नितेश राणेसारख्या भाजपच्या आमदारांनी वादग्रस्त वक्तव्य करणं योग्य आहे का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.